आज आपण एका अशा राजकीय भूकंपाबद्दल बोलणार आहोत, ज्याचे धक्के तमिळनाडूच्या एका पवित्र मंदिरापासून ते थेट मुंबईतल्या मातोश्रीपर्यंत जाणवत आहे. विषय धर्म आणि राजकारणाचा आहे आणि विषय राजकारणातल्या चेकमेटचा आहे. तमिळनाडूमध्ये काय घडते, ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे? मदुराईजवळच्या एका मंदिरात एका न्यायाधीशांनी हिंदूंना दिवे लावण्याची परवानगी दिली आणि मग काय, वाद सुरू झाला. या वादात उद्धव ठाकरे यांनी कथितपणे हात घालून मोठी चूक केली की भाजपच्या जाळ्यात अडकून ते थेट चेकमेट होत आहे? कारण एका बाजूला हिंदुत्वाची तलवार घेऊन फिरणारे ठाकरे, तर दुसऱ्या बाजूला मंदिरातल्या धार्मिक अधिकारावरून सुरू असलेल्या वादाची त्यांची भूमिका. हे सगळं कसं जुळणार? याच गुंतागुंतीचा पर्दाफाश आपण आज करणार आहोत. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजचा खेळ खूप इंटरेस्टिंग आहे. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. तर मित्रांनो, स्टोरी सुरू होते तमिळनाडूमध्ये. मदुराईजवळ एक प्रसिद्ध मंदिर आहे, Thiruparankundram. तिथे हिंदूंना दिवे लावण्यावरून काही वाद सुरू होता. प्रकरण मद्रास हायकोर्टामध्ये गेलं. न्यायालयाच्या एका न्यायाधीशांनी हिंदूंना त्या मंदिरात दिवे लावण्याची आणि धार्मिक विधी करण्याची परवानगी दिली. हिंदू समाजासाठी हा एक मोठा विजय होता. पण या निर्णयामुळे तमिळनाडूच्या राजकारणात खळबळ उडाली, जिथे डीएमके सरकार सत्तेत आहे. या निर्णयानंतर त्या न्यायाधीशांची बदली करण्याची किंवा त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी पुढे आली. इथेच राजकारण पेटलं. भाजप नेत्यांनी आरोप केला आहे की डीएमके सरकार आणि त्यांच्या मित्र पक्षांना हा निर्णय रुचलेला नाही. आता तुम्ही म्हणाल, तामिळनाडूच्या मंदिरातल्या दिव्यांचा आणि उद्धव ठाकरेंचा काय संबंध? संबंध आहे आणि तो खूप जवळचा आहे. भाजप नेते आणि विशेषतः एकनाथ शिंदे यांच्या गटाने असा गंभीर आरोप केला आहे की उद्धव ठाकरे यांनी त्या न्यायाधीशांना हटवण्याच्या किंवा त्यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीला पाठिंबा दिला आहे. बस, भाजपला आयतं कोयीत मिळालं. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर थेट हल्लाबोल केला. तुमचं हिंदुत्व कुठे गेलं? जे न्यायाधीश हिंदूंच्या धार्मिक अधिकारांसाठी उभे राहिले, त्यांच्या विरोधात तुम्ही कसे काय, असा सवाल विचारले गेले. त्यामुळे उद्धव ठाकरेंची अवस्था इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे. एकीकडे बाळासाहेब ठाकरेंचे कट्टर हिंदुत्व आणि गर्व से कहो हम हिंदू हैचा नारा, तर दुसरीकडे भाजपला हरवण्यासाठी बनलेली इंडिया आघाडी, ज्यात डीएमके हा प्रमुख घटक पक्ष आहे. डीएमकेच्या भूमिकेला विरोध केला तर आघाडीत फूट पडण्याची भीती आणि नाही केला तर ढोंगी हिंदुत्ववादी म्हणून शिक्का बसायची भीती. भाजपसाठी हा मुद्दा निवडणुकीत मास्टरस्ट्रोक ठरू शकतो, कारण सनातनच्या मुद्द्यावर आता थेट मंदिर आणि धार्मिक विधींचा मुद्दा भाजपकडून उचलून धरला जातोय. भाजप नेत्यांनी ठाकरेंच्या मौनावर आणि कथित पाठिंब्यावर हल्लाबोल केला. उद्धव ठाकरे यांनी हिंदू असण्याचं ढोंग बंद करावं, बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनी हिंदूंच्या बाजूने उभ्या राहिलेल्या न्यायाधीशांना पाठिंबा दिला असता, अशी टीका झाली. या सगळ्यामुळे उद्धव ठाकरेंना स्वतःचं मृदू हिंदुत्व कितीही दाखवायचं असलं तरी इंडिया आघाडीमध्ये तमिळनाडूतील भागीदारी त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरत आहे. डीएमके सरकारवर यापूर्वीही मंदिराच्या जमिनी विकल्याचे, सरकारी नियंत्रणाखालील मंदिरामध्ये गैरकारभार केल्याचे आरोप झाले आहेत. भाजपने बरोबर हीच नस पकडली. ते सतत विचारताय, उद्धव ठाकरे, तुम्ही हिंदुत्वाच्या बाजूने आहात की मंदिर विरोधी डीएमकेच्या? थोडक्यात काय, उद्धव ठाकरे तमिळनाडूच्या प्रकरणात थेट गुंतले नसले तरी त्यांच्या आघाडीच्या पार्टनरच्या भूमिकेमुळे ते राजकीयदृष्ट्या चेकमेट होत आहे, असं चित्र भाजपकडून उभं केलं जात आहे. आता पुढे काय होणार? उद्धव ठाकरेंसमोर मोठं आव्हान आहे. त्यांना इंडिया आघाडीत राहायचं असेल तर अशा धार्मिक मुद्द्यांवर खूप सावधान भूमिका घ्यावी लागेल. आघाडीच्या नेत्यांना समज द्यावी लागेल की धार्मिक भावना दुखावणारी किंवा मंदिर प्रशासनावरील वादग्रस्त विधानं करू नका. दुसरीकडे भाजप हा मुद्दा सहजासहजी सोडणार नाही. निवडणुकीपर्यंत हा मंदिर आणि हिंदुत्वाचा मुद्दा भाजपकडून जिवंत ठेवला जाईल. उद्धव ठाकरेंना सतत विचारलं जाईल, तुम्ही हिंदूंच्या बाजूने आहात की मंदिराविरोधी पक्षांच्या? राजकारणात टायमिंग महत्वाचं असतं. तमिळनाडूतील हा वादाचा टायमिंग इंडिया आघाडीसाठी पूर्णपणे चुकलाय आणि भाजप हेच कॅश करत आहे. उद्धव ठाकरेंना या सगळ्यातून सुखरूप बाहेर पडण्यासाठी खूप कसरत करावी लागणार आहे, कारण राजकारण हे चेससारखं असतं. इथे चुकीची एक चाल तुम्हाला चेकमेट करू शकते. उद्धव ठाकरेंनी तमिळनाडूच्या विषयात थेट हात घातला नसला तरी इंडिया आघाडीचा घटक म्हणून ते या वादात ओढले गेले आहेत. भाजपाचा हल्लाबोल सुरूच आहे. आता ठाकरे यातून कशी सुटका करून घेतात की खरोखरच चेकमेट होतात, हे येणारा काळच ठरवेल. पण एक गोष्ट नक्की, मंदिराच्या मुद्द्याने महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवून आणली आहे. तुमचं काय मत आहे? उद्धव ठाकरे खरंच चेकमेट होतील की यातून सही सलामत सुटतील? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्या Sawli Katta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नव्या आणि धमाकेदार विषयासह. जय हिंद, जय महाराष्ट्र.